नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. सर्वप्रथम मित्रांनो, जय श्रीराम. श्रीराम प्राणप्रतिष्ठा स्थापनेच्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण बघा याच कार्यक्रमावर आधारित महत्त्वाचे 35 प्रश्न घेऊन आलोत. हे 35 प्रश्न अतिशय महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि याच व्हिडिओमधले आपल्याला प्रश्न परीक्षेला पाहायला मिळणार आहेत. बघा, हे प्रश्न सर्व वन लाईनर असे घेतलेले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, अयोध्या येथील राम मंदिराचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या वर्षी करण्यात आले होते? तर बघा, 5 ऑगस्ट 2020 या रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे भूमिपूजन हे करण्यात आले होते. केव्हा? 5 ऑगस्ट. आणि कोणी केले? नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, अयोध्या येथील राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा कोणत्या दिवशी पार पडला? तर बघा 22 जानेवारी 2024, कालच 22 जानेवारी 2024ला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा हा पार पडला. कोणाच्या हस्ते पार पडला? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. बघा, हा नुकताच पार पडलेला रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा मुहूर्त बघा किती सेकंदाचा होता? तर बघा 84. हा जो काही सोहळा पार पडला प्राणप्रतिष्ठेचा, त्याचा मुहूर्त फक्त 84 सेकंदाचा होता. हा शुभ मुहूर्त बघा दुपारी 12 वाजून 29 मिनिटे आणि 8 सेकंद, दुपारी 12 वाजून 29 मिनिटे आणि 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटे आणि 32 सेकंद एवढाच होता. 12 वाजून 29 मिनिटे व 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटे 32 सेकंद एवढाच फक्त 84 सेकंदाचा तो शुभ मुहूर्त होता. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे चौथा, अयोध्या येथील राम मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले?
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्या येथील राम मंदिराचे लोकार्पण हे करण्यात आले. अयोध्या येथील राम मंदिर कोणत्या नदी किनारी स्थित आहे? उत्तर असणार आहे शरयू नदी. शरयू नदीच्या किनाऱ्यावर अयोध्येतील राम मंदिर हे स्थित आहे. त्यानंतर बघा, पाचवा प्रश्न आहे, अयोध्या येथील राम मंदिराचे मुख्य वास्तुविशारद कोण आहेत? उत्तर आहे चंद्रकांत सोमपुरा. चंद्रकांत सोमपुरा हे अयोध्येतील राम मंदिराचे मुख्य वास्तुविशारद आहेत. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, अयोध्या येथे स्थापन केली जाणारी श्रीरामाची मूर्ती कोणी साकारली आहे? उत्तर आहे अरुण योगीराज. अरुण योगीराज यांनी अयोध्या येथे स्थापन केली जाणारी श्रीरामाची मूर्ती ही साकारली आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिराची उंची किती आहे? उत्तर आहे 161 फूट. अयोध्येतील श्रीरामाची मूर्ती ही 161 फूट एवढी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिराची पूर्व पश्चिम लांबी आणि रुंदी किती आहे? उत्तर आहे 380 फूट लांबी आणि 250 फूट रुंदी. पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 380 आणि रुंदी किती आहे? 250 फूट. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिर कोणत्या शैलीत बांधले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय प्लस सॉरी योग्य उत्तर आहे नागरशैली. नागरशैली या शैलीत हे अयोध्यातील राम मंदिर बांधले आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिर एकूण किती मजली आहे व प्रत्येक मजला किती फुटांचा आहे? उत्तर आहे 3 मजली. एकूण 3 मजली आहे आणि प्रत्येक मजला हा बघा 20 फुटांचा आहे. त्यानंतरचा 11वा प्रश्न, अयोध्येतील राम मंदिराला एकूण किती खांब आणि किती दरवाजे आहेत? एकूण बघा 392 खांब आहेत आणि 44 दरवाजे आहेत. खांब 392, दरवाजे 44. 12वा प्रश्न, अयोध्येतील राम मंदिरामध्ये 5 मंडप कोणते आहेत? तर एकूण 5 मंडप आहेत, ते कोणते आहेत बघा, नृत्य मंडप, रंग मंडप, गूढ सभा मंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप असे 5 मंडप आहेत.
त्यानंतरचा 13वा प्रश्न आहे, श्रीराम मंदिर निर्माण करणाऱ्या ट्रस्ट समितीचे नाव काय आहे? उत्तर आहे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र असे त्या ट्रस्ट समितीचे नाव आहे. 14वा प्रश्न, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव कोण आहेत? उत्तर आहे चंपतराय. चंपतराय हे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव आहेत. 15वा प्रश्न, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे महंत नृत्य गोपाल दासजी महाराज. महंत नृत्य गोपाल दासजी महाराज हे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे अध्यक्ष आहेत. 16वा प्रश्न, राम मंदिराच्या चहूबाजूस असणाऱ्या आयताकृती प्राकाराची लांबी व रुंदी किती मीटर आहे? जो काही आयताकृती प्राकार आहे त्याची लांबी बघा 732 मीटर आहे आणि रुंदी बघा 4.25 मीटर आहे. लांबी 732 आणि रुंदी 4.25 मीटर. 17वा प्रश्न, राम मंदिरात प्राकाराच्या चारही कोपऱ्यात कोणती चार मंदिरे आहेत? जो काही प्राकार आहे त्या चारही कोपऱ्यात कोणती मंदिरे आहेत? तर बघा भगवान सूर्य, भगवान शंकर, गणपती व देवी भागवती अशी ही चार मंदिरे आहेत. त्याचप्रमाणे बघा दक्षिण बाजूस श्री हनुमान आणि उत्तर बाजूस अन्नपूर्णा देवीचा मंदिर आहे. दक्षिण बाजूस कोणाचे? श्री हनुमानाचे आणि उत्तर बाजूस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. आणि मंदिराजवळ बघा पौराणिक काळातील सीताकूप आहे. पौराणिक काळातील सीताकूप आहे. त्यानंतरचा 18वा प्रश्न, मंदिरामध्ये स्थापन केलेल्या श्रीरामाच्या मूर्तीची उंची व रुंदी किती आहे? उंची बघा 4.24 फूट, 4.24 फूट आणि रुंदी 3 फूट. इंचीमध्ये विचारलं तर बघा 51 इंच इतकी उंची आहे. श्रीरामाच्या मूर्तीची उंची 4.24 फूट म्हणजे इंचामध्ये 51 इंच एवढी आहे. 19वा प्रश्न, राम मंदिराच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला लाल आणि पांढरा दगड कोणत्या राज्यातील आहे? उत्तर आहे राजस्थान. राजस्थान या राज्यातील आहे तो लाल आणि पांढरा दगड. 20वा प्रश्न, मंदिरात स्थापन केलेल्या श्रीरामाच्या मूर्तीचे वजन सुमारे किती किलो आहे? उत्तर आहे 200 किलो. सुमारे 200 किलो वजनाची इतकी ती मूर्ती आहे. त्यानंतर 21वा प्रश्न, श्रीरामाची मूर्ती कोणत्या फुलावर आहे? तर कमल. कमल या फुलावर विराजमान असलेली ती श्रीरामाची मूर्ती आहे. त्यानंतरचा 22वा प्रश्न, श्रीरामाच्या मूर्तीवर कोणत्या 10 दशावतारांचा समावेश आहे? उत्तर आहे बघा वामन, नृसिंह, वराह, कूर्म, मत्स्य, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की या 10 दशावताराचा त्या श्रीरामाच्या मूर्तीवर समावेश आहे. त्यानंतर 23वा प्रश्न, श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती कोणत्या दगडापासून बनवली आहे? उत्तर आहे बघा शाळीराम दगड. शाळीराम दगड या दगडापासून श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती ही बनवली आहे. तो दगड कोणत्या देशातून मागवला होता? तर बघा नेपाळ. नेपाळ या देशातून तो दगड मागवला होता. पुढचा 24वा प्रश्न आहे, अयोध्येतील श्रीराम मंदिर कोणत्या कंपनीने बांधले आहे? उत्तर आहे टाटा समूह आणि L&T. Tata समूह L&T. L&Tचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा लार्सन आणि टुर्बो. लार्सन आणि टुर्बो. लार्सन आणि टुर्बो असे त्या कंपनीचे नाव आहे. 26वा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने रामलल्ला दर्शन योजना सुरू केली आहे? उत्तर आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्य सरकारने रामलल्ला दर्शन योजना ही सुरू केली आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर विष्णू देवसाय. विष्णू देवसाय. 27वा प्रश्न, अयोध्या रेल्वे स्टेशन आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? उत्तर आहे Ayodhya Dham railway station. Ayodhya Dham railway station हे अयोध्या रेल्वे स्टेशनचे नवे नाव आहे आणि याचे उद्घाटन कोणी केले? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यानंतरचा 28वा प्रश्न आहे, स्वच्छ तीर्थक्षेत्रांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते अभियान राबवले होते? उत्तर आहे स्वच्छ मंदिर अभियान. 29वा प्रश्न, उत्तर प्रदेशमधील अयोध्या विमानतळ आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? उत्तर आहे महर्षी वाल्मिकी अयोध्याधाम विमानतळ. महर्षी वाल्मिकी अयोध्याधाम विमानतळ हे अयोध्या विमानतळाचे नवीन नाव आहे.
त्यानंतरचा 30वा प्रश्न, श्रीराम मंदिरासाठी बनवण्यात आलेली जगातील सर्वात मोठी अगरबत्ती कोणत्या राज्यातील कारागिराने बनवलेली आहे? उत्तर आहे वडोदरा, गुजरात. वडोदरा, गुजरात या राज्यातील कारागिरांनी श्रीराम मंदिरासाठी बनवण्यात आलेली जगातील सर्वात मोठी अगरबत्ती ही उत्तर प्रदेश अयोध्या या ठिकाणी श्रीराम मंदिरासाठी पाठवली होती. आणि तिची लांबी किती होती? तर बघा 108 फूट एवढी तिची लांबी होती. 108 फूट एवढी तिची लांबी होती. त्यानंतरचा 31वा प्रश्न आहे, श्रीरामाच्या मूर्तीला किती देशांच्या जलकलशाने जलाभिषेक करण्यात आला होता? उत्तर आहे 125 देशांच्या जलकलशाने जलाभिषेक हा करण्यात आला होता. केव्हा? 21 जानेवारी 2024ला, म्हणजेच प्राणप्रतिष्ठेच्या आदल्या दिवशी. त्यानंतरचा 32वा प्रश्न आहे, राम मंदिरावरील टपाल तिकिटाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? तर उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिरावरील टपाल तिकिटाचे प्रकाशन हे करण्यात आले होते. 33वा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा टाळा 400 किलोचा कोणाद्वारे बनवण्यात आला होता? उत्तर आहे सत्यप्रकाश शर्मा, जे काही अलीगडचे आहेत सत्यप्रकाश शर्मा यांच्याद्वारे जगातील सर्वात मोठा टाळा 400 किलोचा हा बनवण्यात आला होता. 34वा प्रश्न आहे, अयोध्येतील श्रीराम मंदिराचा मुख्य घुमट किती उंची आहे? तर उत्तर आहे 141 फूट. अयोध्येतील श्रीरामाचा मुख्य घुमट, श्रीराम मंदिराचा मुख्य घुमट हा 141 फूट एवढा उंचीचा आहे. त्यानंतरचा 35वा प्रश्न आहे, अयोध्येत येणाऱ्या पर्यटकांना सुविधा पुरवण्यासाठी किंवा सुविधा प्रदान करण्यासाठी योगी सरकारने कोणती योजना राबवली आहे? तर उत्तर आहे बघा पेईंग गेस्ट योजना. अयोध्येत येणाऱ्या पर्यटकांना सुविधा पुरवण्यासाठी किंवा प्रदान करण्यासाठी योगी सरकारने पेईंग गेस्ट योजना ही राबवली होती. मित्रांनो, या ठिकाणी दोन प्रश्न आपण कव्हर करूया. बघा, श्रीराम मंदिर परिसरात महिला आपलं महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषादराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची मंदिरे प्रस्तावित आहेत. कोणाची? महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषादराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची मंदिरेही श्रीराम मंदिर परिसरात प्रस्तावित आहेत. आणि जो काही काल प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला त्या कार्यक्रमा वेळेस बघा गर्भगृहात एकूण 5 जण उपस्थित होते. कार्यक्रमावेळी एकूण 5 जण उपस्थित होते. ते 5 जण कोण आहेत तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल आनंदीबेन पटेल, त्यानंतर सत्येंद्र दास आणि मोहन भागवत हे 5 जण प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमावेळी गर्भगृहात हजर होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही श्रीराम मंदिर अयोध्या या विषयावर महत्त्वाचे 35 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो, यावर प्रश्न परीक्षेत हा नक्कीच पडणार आहे. तो कसा पडेल आणि काय पडेल हे सांगता येत नाही, तरी हा पण एवढं मात्र नक्की जो काही प्रश्न विचारला जाईल तो याच व्हिडिओमधला असेल हे 100% निश्चित आहे. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरायचे नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.